शिवाजी महाराजांना राज्याभिषेक का करावा लागला? त्यावेळेच्या महाराष्ट्रातील सर्वसामान्य जनतेने महाराजांना आपला राजा हे हृदयात तर मानलं होतं, पण त्यातही काही लोक होती जे शिवाजी महाराजांना राजा समजायला तयार नव्हते. आपल्या देशातील एका उच्च पदावर असलेल्या म्हणजे पंतप्रधान पदाच्या व्यक्तीनं एक वाट चुकलेला लुटारू म्हणून उल्लेख करावा की माझ्या महाराजांबद्दल असं बोललं जावं. महाराजांबद्दलचं कोणतंही मत व्यक्त करण्यापूर्वी आधी आपली महाराजांचं नाव तोंडात घेता येईल का, एवढी तरी लायकी आहे का, एवढं बघूनच महाराजांबद्दलची कोणतीही टीका टिप्पणी करावी. महाराजांना इतर राजाप्रमाणे जीवदानाचा आणि मृत्यूदंडाचाही अधिकार होता, पण सर्वसामान्य जनतेला ह्या गोष्टीची शाश्वती नव्हती की महाराज हे जन्माने राजपद मिळालेलं नाही. महाराजांचं त्यावेळेचं स्वराज्य म्हणजे आताच्या शब्दात म्हणायला गेलं तर फर्स्ट जनरेशन एंटरप्रेन्योर होते शिवाजी महाराज. आणि सर्वांना वाटायचे की राज्यपद हे फक्त क्षत्रियच उपभोगतात, म्हणजे क्षत्रियालाच फक्त राजा बनण्याचा अधिकार आहे. ह्या सगळ्या गोष्टींचा विचार करून शिवाजी महाराजांना राज्याभिषेक करावा लागणार होता, कारण ह्याच गागाभट्टांनी शिवाजी महाराजांचे क्षत्रियत्व सर्वसामान्यांना धर्माच्या आधारे साध्य करून दाखवलं होतं. जिजाऊंनी आपले आयुष्याचे शेवटचे दिवस आपल्या मुलाचा हा अद्वितीय असा राज्याभिषेक याची डोळा याची देहा पाहायला मिळणार, याच्यापेक्षा एका मातेसाठी आनंद तो काय मोठा असू शकतो. मासाहेब जिजाऊंच्या स्वप्नासाठी महाराजांनी स्वराज्य मंदिर उभारलं आणि ह्या मंदिराचा कळसावरती ज्यावेळेस मुकुटमणी म्हणून शिवाजी महाराजांनी राज्याभिषेक करून घेतला, त्यानंतर बाराव्या दिवशीच मासाहेबांनी आपलं आनंदाने स्वर्गावधान केलं. हा शुद्धीकरणाचा सोहळा काय आहे तुम्हाला सांगतो. शुद्धीकरण म्हणजे शिवाजी महाराजांनी आतापर्यंत जी पापं केलेत, सभासद बकरीनुसार अठ्ठावीस मे सोळाशे चौऱ्याहत्तरला शिवाजी महाराजांचा शुद्धीकरणाचा विधी झाला. ह्या शुद्धीकरणाच्या विधीआधी बारा मेला शिवाजी महाराज संपूर्ण राज्यातील इतर देवदेवतांच्या दर्शनासाठी बाहेर पडले. एकवीस मेला ते परत रायगडावर आले. त्यानंतर काही विधी चालू राहिला. अठ्ठावीस मे नंतर शुद्धीकरणासाठी महाराजांनी काही होम हवनही केले. सभासद बकरीमध्ये शिवाजी महाराजांच्या ह्या राज्याभिषेकाचा एकूण खर्च गगनाने आपला अभिषेक हा महाराजांच्या त्यावेळेस रायगडावरती केला, म्हणून सलग दोन तीन दिवस मुसळधार पाऊस रायगडावरती झाला. मासाहेब जिजाऊ हा सुवर्ण अलंकारी सोहळा पाहून आनंदात विलीन झाल्या. त्यानंतर शिवाजी महाराजांनी दुसरा राज्याभिषेक करून घेतला चोवीस सप्टेंबर सोळाशे चौऱ्याहत्तर म्हणजे सहा महिन्यातच. तो का करून घेतला? नमस्कार मित्रांनो, स्वराज्य शिलेदारातल्या पुढच्या भागामध्ये आपलं सहर्ष स्वागत. आतापर्यंत आपण शिवाजी महाराजांच्या आयुष्यातील अनेक घटनांचा अभ्यास ऐतिहासिक पुराव्यानुसार केला. या व्हिडिओमध्ये आपण छत्रपती शिवाजी महाराजांच्या राज्याभिषेकाची संपूर्ण माहिती घेणार आहोत. व्हिडिओ थोडा मोठा होईल, कारण महाराजांचा राज्याभिषेक सोहळाच एवढा मोठा होता की तो बनवताना मलाही माहित नाही की तो व्हिडिओ किती मोठा बनू शकतो. तर चला मग आपण समजून घेऊया शिवाजी महाराजांना राज्याभिषेक कसा झाला. पण त्यापूर्वी आधी हे माहीत करून घेऊया की शिवाजी महाराजांना राज्याभिषेक का करावा लागला. त्यावेळेच्या महाराष्ट्रातील सर्वसामान्य जनतेने महाराजांना आपला राजा हे हृदयात तर मानलं होतं, पण त्यातही काही लोक होती जे शिवाजी महाराजांना राजा समजायला तयार नव्हते. त्यावेळेच्या इतर राज्यातील सर्वसामान्य जनतेने छत्रपती शिवाजी महाराजांना लुटारू जमीनदार हा शब्द वापरणं त्यावेळेच्या वेळेनुसार आपण समजून घेऊ शकतो. पण आत्ताच्या काळात भारत स्वतंत्र झाल्यानंतर हे ज्या छत्रपतींचा आदर्श घेऊन अखंड स्वराज्य उभं राहिलं, ज्या छत्रपतींनी ह्या स्वराज्याचा पाया रचला, त्या छत्रपतींबद्दल आपल्या देशातील एका उच्च पदावर असलेल्या म्हणजे पंतप्रधान पदाच्या व्यक्तीनं एक वाट चुकलेला लुटारू म्हणून उल्लेख करावा. आता तुम्हाला वाटेल की याचा उल्लेख कुठे येतो का किंवा गुगलवरती तुम्ही सर्च करून बघ चला, तर तुम्हाला माहिती देण्यासाठी मी ही माहिती मागं स्लाइडवरती ही माहिती मी देण्यासाठी गुगलवरती सर्च केली, पण संपूर्ण सोशल मीडिया यांच्या हँडलमध्ये असल्यामुळं कुठेही सोशल मीडियावर याची तुम्हाला माहिती मिळणार नाही. पण याच्या संदर्भातले काही पुरावे तुम्हाला नक्की आढळतील सोशल मीडियावरती. तुम्ही यूट्यूबवरती सर्च करून बघा. काही जण म्हणतात की ह्या गोष्टीला पुरावाच नाही, असं मला ह्या गोष्टीबद्दल जास्त बोलायचं नाही, पण वाईट ह्या गोष्टीबद्दल वाटतं की माझ्या महाराजांबद्दल असं बोललं जावं. महाराजांबद्दलचं कोणतंही मत व्यक्त करण्यापूर्वी आधी आपली महाराजांचं नाव तोंडात घेता येईल का, एवढी तरी लायकी आहे का, एवढं बघूनच महाराजांबद्दलची कोणतीही टीका टिप्पणी करावी. असं त्याविषयी मी जास्त बोलत नाही. तत्कालीन परिस्थिती अशी तयार झाली होती की महाराजांना राज्याभिषेक करून घेणं गरजेचं होतं. काही सर्वसामान्य लोक महाराजांना आपली समजत होती. महाराजांकडे प्रचंड नौदल होतं, महाराजांकडे प्रचंड लष्कर होतं, सैन्य होतं, पायदळ होतं, घोडदळ होतं, त्याचबरोबर अनेक हत्ती, अनेक किल्ले महाराजांच्या ताब्यात होते. त्यानंतर सर्व काही चालू असताना महाराजांना असं का वाटावं की आपला राज्याभिषेक करून घ्यावा? महाराजांना इतर राजाप्रमाणे जीवदानाचा आणि मृत्यूदंडाचाही अधिकार होता, पण सर्वसामान्य जनतेला ह्या गोष्टीची शाश्वती नव्हती की महाराज हे जन्माने राजपद मिळालेलं नाही. महाराजांचं त्यावेळेचं स्वराज्य म्हणजे आताच्या शब्दात म्हणायला गेलं तर फर्स्ट जनरेशन एंटरप्रेन्योर होते शिवाजी महाराज. त्यामुळे शिवाजी महाराजांवर फारशी लोक विश्वास ठेवायला तयार नव्हती. सोडा, त्यांच्या लष्करातलीच काही लोकांना असं वाटायचं की जर महाराजांनी, कारण शेवटी महाराजांचं खाजगी समजायचे हे सर्व स्वराज्य म्हणजे महाराज जरी समजत असले की स्वराज्य हे सर्वसामान्य सर्व जनतेचं स्वराज्य आहे, तरी काही लोक असे समजायचे की स्वराज्य ही फक्त एकट्या शिवाजी महाराजांची जागीर आहे. त्यामुळे सर्वांना असं वाटावं की हे राजे आपले आहेत, यांचा राज्याभिषेक झालाय म्हणजे यांची जबाबदारी आहे हे स्वराज्य सांभाळणं आणि आपण भयमुक्त होऊ, ह्या विचारानं सर्वसामान्यांच्या मनात यावं म्हणून महाराजांना राज्याभिषेक करणं गरजेचं पडलं. त्यानंतर अजून एक गोष्ट आहे की त्यांच्याबरोबरचेच काही सरदार, काही उमराव लोक, त्यांच्याच भाऊभावकीतले इतर भोसले घराणेही जे महाराजांच्या बरोबर होते त्यांना असं वाटायचं की हे आपल्या बरोबरचेच आपल्याच कुळातले, तर हे उच्चवर्णीय राजे कसे होऊ शकतील, हे आपल्यासारखे सर्वसामान्य आहेत. तर ती लोक शिवाजी महाराजांना राजा समजायला तयार नव्हते किंवा त्यांचं सार्वभौमत्व स्वीकारायला तयार नव्हते. म्हणून राजांनी ठरवलं की आपण आपला राज्याभिषेक करून घेऊया. महाराजांनी राज्याभिषेकाचा निर्णय घेतला, पण नुसत्या निर्णयाने राज्याभिषेक होत नाही तर तो करावा लागणार होता. आणि तत्कालीन परिस्थिती अशी होती की सर्वसामान्य सर्वांना वाटायचे की राज्यपद हे फक्त क्षत्रियच उपभोगतात, म्हणजे क्षत्रियालाच फक्त राजा बनण्याचा अधिकार आहे. ह्या सगळ्या गोष्टींचा विचार करून शिवाजी महाराजांना राज्याभिषेक करावा लागणार होता. यासाठी महाराजांनी ठरवलं की आधी आपलं क्षत्रियत्व साध्य करूया. त्यासाठी त्यांना सगळ्यात महत्त्वाचा आधार हवा होता तो एका महान पंडिताचा. त्यांनी काशी विश्वेश्वरातल्या गागाभट्टांची भेट घेतली, त्यांना सगळ्या काही गोष्टी समजावून सांगितल्या. त्यानंतर गागाभट्ट तयार झाले की शिवाजी महाराज हे क्षत्रिय आहेत हे साध्य करून देण्यासाठी. अनेक धर्मग्रंथांचा, अनेक वेदांचा आधार घेऊन अनेक वंशावळींचा अभ्यास करून शिवाजी महाराजांच्या पूर्वजांचा, अगदी प्रभू रामचंद्रांच्या वंशावळीपासून ते उदयपूरच्या महाराणा प्रतापांच्या वंशावळीचा आधार घेऊन शिवाजी महाराजांना क्षत्रिय साध्य करण्यात आलं. पण तरीही काही लोकांचा विरोध ह्यासाठी होता की शिवाजी महाराजांचे जे पंजोबा आहेत बाबाजी भोसले हे एक सर्वसामान्य शेतकरी होते आणि सर्वसामान्य शेतकरी म्हणजे हे दुय्यम स्थान आलं, हे प्रथम स्थान येत नाही, म्हणजे राजे क्षत्रिय नाहीत. अशा अनेक प्रश्नांची उत्तरं शोधत, अशा अनेक प्रसंगांना तोंड देत शिवाजी महाराजांनी स्वतःला क्षत्रिय म्हणून साध्य केलं. महाराजांचं कर्तृत्व हे त्यांनी स्वराज्य स्थापनेची शपथ घेतल्यानंतरच साध्य झालं होतं. सर्वसामान्य जनतेने आपले राजेपद हे महाराजांना कधीच दिलं होतं. त्यानंतर ही काही लोक होती जी महाराजांना राजा समजायला तयार नव्हती आणि तीच लोक होती जे राज्याभिषेकाला विरोध करत होती. या संपूर्ण वाईट प्रसंगाला तोंड देत शिवाजी महाराजांनी राज्याभिषेक करून घेतला. राज्याभिषेकाला अनेक मान्यवर उपस्थित होते, अनेक राज्याचे राजे होते, वकील होते, परदेशीही व्यापारी पाहुणे मंडळी राज्याभिषेकासाठी रायगडावर आले होते. महाराजांच्या राज्याभिषेकासाठी काशी विश्वेश्वराहून गागाभट्ट आले आणि त्यांच्या स्वागतासाठी शिवाजी महाराजांनी आपल्या काही सरदार, काही प्रमुख मंत्र्यांसह त्यांच्या स्वागतासाठी सातारच्या पुढेपर्यंत स्वतः महाराज गेले होते गागाभट्टांच्या स्वागतासाठी. कारण ह्याच गागाभट्टांनी शिवाजी महाराजांचे क्षत्रियत्व सर्वसामान्यांना धर्माच्या आधारे साध्य करून दाखवलं होतं आणि त्यासाठी त्यांनी फार मोठी देणगीही घेतली होती. ही देणगी जवळपास सात हजार होन होती असं काही पत्रात आढळतं. राज्याभिषेकाचा निर्णय झाला. राज्याभिषेकाच्या निर्णयानंतर अनेक लोकांना निमंत्रणं पाठवण्यात आली. त्यामध्ये संपूर्ण देशातील अकरा हजार ब्राह्मण कुटुंबियांना आमंत्रण पाठवण्यात आलं. हे संपूर्ण कुटुंब ज्यावेळेस रायगडावर आलं त्यावर त्यांची संख्या पन्नास हजाराच्या आसपास होती. राज्याभिषेकाची तयारी झाली, पण बराच वर्ष झालं कोणत्याही हिंदू राजाचा राज्याभिषेक झाला नव्हता. कारण त्यावेळेस सगळीकडेच इस्लामिक आक्रमण असल्यामुळे कोणत्याही हिंदू राजानं आपला राज्याभिषेक करून घेतला नव्हता. याच्यापूर्वी एक राज्याभिषेक झाला होता जो अंबरचा मिर्झा राजे जयसिंगांचा, त्यांच्या राज्याभिषेकाचा आधार घेऊन, त्यानंतर उदयपूरच्या महाराणा प्रतापांच्या राज्याभिषेकाचा आधार घेऊन या सगळ्या गोष्टींचा अभ्यास करून शिवाजी महाराजांच्या राज्याभिषेकाची रूपरेखा आखण्यात आली. ज्याप्रमाणे अनेक लोक शिवाजी महाराजांच्या राज्याभिषेकासाठी उपस्थित होती, त्यावेळेस मासाहेब जिजाऊ ज्यांचं वय ऐंशी झालं होतं त्याही या राज्याभिषेकामध्ये होत्या. पारतंत्र्यात जन्मलेल्या जिजाऊंनी आपले आयुष्याचं शेवटचे दिवस आपल्या मुलाचा हा अद्वितीय असा राज्याभिषेक याची डोळा याची देहा पाहायला मिळणार, याच्यापेक्षा एका मातेसाठी आनंद तो काय मोठा असू शकतो. महाराजांचा राज्याभिषेक उघड्या डोळ्यांनी मासाहेबांनी पाहिला. आणि यानंतरची दुर्दैवी घटना तुम्हाला माहीतच आहे की राज्याभिषेक झाल्यानंतर मासाहेबांनी फक्त बाराच दिवसात आपले डोळे मिटले. याची देही याची डोळा हा अखंड सोहळा मासाहेबांनी पाहिला. मासाहेब जिजाऊंच्या स्वप्नासाठी महाराजांनी स्वराज्य मंदिर उभारलं आणि ह्या मंदिराचा कळसावरती ज्यावेळेस मुकुटमणी म्हणून शिवाजी महाराजांनी राज्याभिषेक करून घेतला, त्यानंतर बाराव्या दिवशीच मासाहेबांनी आपलं आनंदाने स्वर्गावधान केलं.
महाराजांच्या राज्याभिषेकाला सुरुवात झाली. राज्याभिषेकाच्या वेळेस महाराजांनी आपल्या राज्यातील इतर सर्व प्रसिद्ध मंदिरांचं दर्शन घेऊन आलं. ते तुळजापूरला जाऊ शकत नव्हते, कारण तुळजापूर त्यावेळेस स्वराज्यात नव्हतं, ते आदिलशहाच्या ताब्यात होतं. म्हणून महाराजांनी प्रतापगडच्या भवानीला जाऊन आपलं मस्तक तिच्या चरणावरती ठेवून तिला सव्वा मन छत्र तिच्या चरणी अर्पण केलं. महाराजांनी अनेक प्रसिद्ध मंदिरांचं दर्शन घेऊन ज्यावेळेस रायगडावरती शिवाजी महाराज परतले, त्यानंतर महाराजांचा पहिला सोहळा करण्यात आला, तो म्हणजे शुद्धीकरणाचा. हा शुद्धीकरणाचा सोहळा काय आहे तुम्हाला सांगतो. शुद्धीकरण म्हणजे शिवाजी महाराजांनी आतापर्यंत जी पापं केलेत, आपल्याला शिवाजी महाराज गुरुस्थानी आहेत, शिवाजी महाराज आपल्याला देवीस्थानी आहेत, पण महाराजांची त्या काळात शुद्धीकरण केलं गेलं की ह्यासाठी की आतापर्यंत शिवाजी महाराजांनी क्षत्रिय धर्म पाळला नाही, त्यांच्या हातून कळत नकळत अनेक अपराध, अनेक हत्या घडल्या असतील, त्यासाठी राज्याभिषेकाचं पवित्र कार्य करण्यापूर्वी महाराजांचं शुद्धीकरण करण्यात आलं. त्यांच्या वंश परंपरेने कोणीही क्षत्रिय धर्माचं पालन केलं नाही, त्यासाठी त्यांना माफीही मागावी लागली आणि त्या गोष्टीतूनही त्यांचं शुद्धीकरण करण्यात आलं. तर बघा, महाराजांना राज्याभिषेक करण्यापूर्वी किती विधी करावे लागलेत. सभासद बखरीनुसार अठ्ठावीस मे सोळाशे चौऱ्याहत्तरला शिवाजी महाराजांचा शुद्धीकरणाचा विधी झाला. ह्या शुद्धीकरणाच्या विधीआधी बारा मेला शिवाजी महाराज संपूर्ण राज्यातील इतर देवदेवतांच्या दर्शनासाठी बाहेर पडले. एकवीस मेला ते परत रायगडावर आले. त्यानंतर काही विधी चालू राहिला. अठ्ठावीस मे नंतर शुद्धीकरणासाठी महाराजांनी काही होम हवनही केले. अनेक मंत्रोपचारांनी त्यावेळेस रायगड दुमदुमून गेला होता. राज्याभिषेकाच्या आदल्या दिवशी शिवाजी महाराजांची तुला करण्यात आली. ती तुला बघा, सोन्याने, चांदीने, तांब, जस्त, कतील, शिस, लोह आणि यानंतर अनेक धातूंनी शिवाजी महाराजांची ती सुवर्ण तुला करण्यात आली आणि जेवढी तुला करण्यात आली ते सर्वसामान्य लोकांत दान करण्यात आली. हे दान तर शिवाजी महाराजांनी केलंच, पण याबरोबर शास्त्रानुसार सोळा प्रकारचं दान शिवाजी महाराजांनी राज्याभिषेकाच्या वेळेस केलं. या आधीचा संपूर्ण विधी आवरला. सहा जून सोळाशे चौऱ्याहत्तरचा तो दिवस उजाडला ज्या दिवशी शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक झाला. या दिवशी पहाटेच उठून शिवाजी महाराजांना पंच पवित्र नदींच्या जलाने अभिषेक घालण्यात आला. आपल्या पांढऱ्या शुभ्र कपड्यावरती शिवाजी महाराज विधीच्या ठिकाणी आले. त्या ठिकाणी त्यांची पट्टराणी म्हणून सोयराबाईंचा परत त्यांच्याशी विवाह करण्यात आला. या विवाहानंतर त्यांचं शुद्धीकरण करण्यात आलं. युवराज म्हणून संभाजीराजेही त्या शुद्धीकरणात सामील होते. संभाजीराजांचंही शुद्धीकरण झालं. महाराणी म्हणून सोयराबाईंचंही शुद्धीकरण झालं. महाराजांचं शुद्धीकरण कार्य तर आधीच आवरलं होतं. शुद्धीकरणाचा विधी झाल्यानंतर शिवाजी महाराज आपल्या अष्टप्रधानासमोर उभा राहिले. अष्टप्रधानांच्याही हातात सुवर्ण कलश होतं. संपूर्ण देशातील पवित्र नदींचं पाणी त्या प्रत्येक कलशात होतं. त्या पवित्र जलाने परत एकदा शिवाजी महाराजांना अभिषेक करण्यात आला. शिवाजी महाराज अंतपुरात निघून गेले. त्यानंतर शिवाजी महाराज ज्यावेळेस महालात परत आले, त्यांच्या अंगावरती केसरी कलरचा रुबाबदार पोशाख होता. अनेक दागिने शिवाजी महाराजांनी परिधान केली होती. ते सुकुमार रूप घेऊन शिवाजी महाराज त्या राज्याभिषेकाच्या कक्षात आले. राज्याभिषेकाचा तो कक्ष कसा सजवण्यात आला हे एका पुस्तकात दिलंय, बघा किती छान प्रकारे मांडलंय. राज्याभिषेकाच्या त्या कक्षाच्या भिंतीवरती हिंदू धर्मातील बत्तीस शुभचिन्ह रेखाटण्यात आली होती. तसंच विविध पवित्र वृक्षांची चित्रही काढण्यात आली होती. वरच्या बाजूला सोन्याने मढवलेलं छत लावण्यात आलं होतं. त्याच्यावरती ठिकठिकाणी मोत्याच्या माळा सोडून ते कलात्मक रीतीने सजवण्यात आलं होतं. जमिनीवर गालीचे अंथरण्यात आली होती. राजांसाठी पात्र असलेले ते सिंहासन अतिशय देखीव आणि रेखीव स्वरूपात दिसत होतं. ते सिंहासन बत्तीस मन वजनाचं होतं असं सभासदांचं विधान आहे आणि काही इंग्रजी पत्रातही याचा उल्लेख येतो असं या पुस्तकात लिहिण्यात आलंय. सोन्याने आणि अनेक मौल्यवान रत्नाने मढवलेलं ते सिंहासनाचं वर्णन बघा किती छान आलंय. सिंहासनाच्या दोन्ही तर्फा सोन्याचे दोन त्रिशूळ उभे आहेत. त्याच्यावरती विविध राजचिन्ह लटकवण्यात आले. उजव्या बाजूला दोन अतिशय मोठे दात असलेले सुवर्णाचे देवमाशाचे भव्य मस्तक आहे. त्याच्या डाव्या बाजूला घोड्यांचे कित्येक शेपट्यांचे लटकवण्यात आले आहेत, म्हणजे त्याच्या स्वरूपातली चिन्ह. तिथल एका अत्यंत मौल्यवान त्रिशूळावर न्यायाचं प्रतीक असलेल्या आणि दोन्ही पारडे समतल असलेल्या सोन्याचा तराजूही लटकवण्यात आलाय. या सगळ्या गोष्टी मुघल दरबारातील गोष्टीप्रमाणे होत्या. राजवाड्याच्या प्रवेशद्वाराजवळ दोन्ही बाजूला जलकुंभ होते. त्याच्यावर ताजी हिरवळ पानं ठेवण्यात आली होती. शिवाय तिथे दोन सुंदर उमदे घोडे आणि दोन रुबाबदार हत्तीही उभा करण्यात आले होते. त्याच्यावरती खोगीर लगाम सोन्याची होती. हत्तींनाही सोन्याने मढवण्यात आले होते. हिंदू श्रद्धेनुसार ही सगळी शुभचिन्ह होती. आणि अशा स्वरूपात शिवाजी महाराजांनी ज्यावेळेस त्या राज्याभिषेकाच्या कक्षात प्रवेश केला, हे संपूर्ण चित्र पाहून शिवाजी महाराजांचं मुखकमल तेजोवलयित झाले. असे अनेक उल्लेख या पुस्तकात राज्याभिषेकाबद्दल शिवाजी महाराजांचे आले आहेत. राज्याभिषेकाचा हा सुवर्ण सोहळा अतिशय आनंदात उत्साहात पार पडला. शिवाजी महाराजांनी या राज्याभिषेकाच्या वेळेस कसलाच हात आकडता घेतला नाही, भरभरून दान केलं. जेवढे लोक आलती तेवढ्यांना महिना दीड महिन्यात जोपर्यंत तिथे लोक होते कुणालाही खाण्यापिण्यात कसलंही कमी पडण्यात आलं नाही. आणि त्यावेळेस शिवाजी महाराजांनी सर्वांना पंचान्नांनी तृप्त करून टाकलं. असा सुवर्ण अलंकारी सोहळा शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक पार पडला. या एवढ्या मोठ्या सोहळ्याचा खर्चही किती मोठा आला असेल याचा विचार तुमच्या डोक्यात येत असेल, पण सभासद बकरीमध्ये याचा खर्चही मांडण्यात आलाय. कारण शिवाजी महाराज प्रत्येक गोष्टीची टाळेबंदीही ठेवत होते. त्यानुसार सभासद बकरीमध्ये शिवाजी महाराजांच्या ह्या राज्याभिषेकाचा एकूण खर्च एक करोड त्रेचाळीस लाख रुपये आला होता. तर असा हा सुवर्ण सोहळा पार झाला. त्या दिवसापासून स्वराज्यातील सर्वसामान्य जनतेने आपली निष्ठा महाराजांच्या चरणी अर्पण केली. हा आनंददायी सोहळा पार पडला. हा सोहळा झाल्यानंतर इतिहासात असं वर्णन आलं की त्यानंतर सलग दोन दिवस मुसळधार पाऊस झाला. म्हणजे सर्वसामान्य लोकांना तर महाराजांच्या राज्याभिषेकाचा आनंद झालाच, पण त्यांचा आनंद गगनातही मावेना आणि त्यामुळे गगनाने आपला अभिषेक हा महाराजांच्या त्यावेळेस रायगडावरती केला. म्हणून सलग दोन तीन दिवस मुसळधार पाऊस रायगडावरती झाला.
मासाहेब जिजाऊ हा सुवर्ण अलंकारी सोहळा पाहून अनंतात विलीन झाल्या. त्यानंतर शिवाजी महाराजांनी दुसरा राज्याभिषेक करून घेतला चोवीस सप्टेंबर सोळाशे चौऱ्याहत्तर, म्हणजे सहा महिन्यातच. तो का करून घेतला हे आपण पुढच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.